हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? नमस्कार, मी सीमा, रे ऑफ होप या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी आपणा सर्वांचे आभार मानते, कारण आपण माझ्या व्हिडिओजला जो प्रतिसाद देत आहात, जे व्ह्यू देत आहात, त्यामुळे आपणाला माझे व्हिडिओ आवडत आहेत हे दिसून येत आहे. पण फक्त सबस्क्राईब करणं राहून जाते फ्रेंड्स, प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा विषय आहे guilt free life, सर्वांना खुश ठेवताना स्वतःला विसरू नका. नमस्कार, मी सीमा. आज आपण बोलणार आहोत एका अशा सवयीबद्दल जी जवळजवळ प्रत्येक महिलेमध्ये दिसून येते, ती म्हणजे सर्वांना खुश ठेवणं. पण या प्रयत्नात आपण हळूहळू स्वतःला विसरतो आहोत हे तुम्ही बघितलं का? आणि नंतर मनात येतं, मला माझ्यासाठी वेळच मिळत नाही. तर आज आपण शिकणार आहोत guilt free life कसं जगायचं. मैत्रिणींनो, नको म्हणणं म्हणजे वाईट नाही बरं का. आपल्याला लहानपणापासूनच शिकव, प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणा, इतरांचं मन जपा, त्यांना वाईट म्हणू नका किंवा कुठल्याही गोष्टीसाठी नकार देऊ नका. पण सत्य असं आहे, प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या मनाला नाही म्हणणं. समजतंय का मैत्रिणींनो? इतरांच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या मनाला नाही म्हणणं हे एकच बरोबर आहे. जेव्हा काहीतरी करणं आपल्याला थकवतं, त्रास देतं किंवा बर्डन निर्माण करतं, तेव्हा नकार देणं हे आत्मसन्मानाचं चिन्ह आहे. तर इथून पुढं मैत्रिणींनो, ज्यावेळी आपल्याला काही गोष्टी करणं थकवतं, त्रास देतं, बर्डन निर्माण करतं, तर अशा गोष्टींना नाही म्हणायला शिका. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मनाला हो म्हणायला शिकाल. guilt येतो कारण आपण स्वतःला दुसऱ्याच्या नजरेत चांगले बनवण्याचा प्रयत्न करतो. बघा बरं का मैत्रिणींनो, आपल्याला guilt कधी कधी येतो. आपण विचार करतो, मी जर या व्यक्तीला नाही म्हणलं तर ते काय म्हणतील माझ्याबद्दल, मी वाईट दिसेन का? पण लक्षात ठेवा, तुमचं नाही म्हणजे कुणावरचा राग नाही, तर स्वतःसाठी मर्यादा घालणं आहे, स्वतःसाठी काही बाउंड्रीज ठरवून ठेवणं आहे. दुसऱ्यांना वाईट वाटू नये म्हणून आपण स्वतःवर का अन्याय करायचा? मला मान्य आहे तुम्हाला पटकन नाही म्हणणं जमणार नाही, सरसकट सगळ्यांना नाही देखील म्हणायचं नाही आहे. पण सुरुवातीला तुम्हाला नाही म्हणायला जमत नसेल तर छोट्या छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. म्हणजे काय, तर पुढच्या वेळी जर कोणी मदत मागितली, तुम्हाला शक्य असेल तर जरूर त्याला मदत करा. दुसऱ्यांना मदत करणं अतिशय चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही थकलेले असाल तर त्यांना सांगा, आज शक्य नाही, पण उद्या मी नक्की तुम्हाला मदत करेन. तुम्हाला त्रास होत असेल कुठल्या गोष्टीचा तर त्यांच्याशी स्पष्ट प्रेमाने बोला की आज मी नाही करू शकणार तुम्हाला मदत, पण निश्चितपणे उद्या तुम्हाला मी मदत करेन. तुम्ही स्वतःसाठी वेळ ठेवला तसं तुमचं guilt कमी होत जाईल. तुम्ही जर स्वतःचं मन मारून दुसऱ्यांना मदत कराल तर तुमच्या मनातलं guilt वाढतच जाणार आहे मैत्रिणींनो. तर यासाठी स्वतःला परवानगी द्या आनंदी राहण्याची.
स्वतःला नेहमीच विचारत जा मैत्रिणींनो, की मी ही जी गोष्ट करत आहे ती मी कुणाला तरी सुखावण्यासाठी करत आहे का मला चांगलं वाटत आहे म्हणून करत आहे? याचं जर उत्तर मी कुणाला तरी सुखावण्यासाठी ही गोष्ट करत आहे येत असेल तर निश्चितपणे एक पाऊल नक्की मागे घ्या, कारण तुम्ही दुसऱ्याला सुखावण्याच्या नादात स्वतःला दुःखी करून घेत आहात. ज्या वेळेला तुम्ही एखादी गोष्ट मनापासून करीत आहात, तुम्हाला सुखावण्यासाठी करीत आहात, तर ती गोष्ट खूप छान पद्धतीने घडत असते, ती गोष्ट खूप छान पद्धतीने द्विगुणित होत असते. त्यामुळे स्वतःचा आनंद त्या गोष्टीमध्ये आहे का हे निश्चितपणे बघा. तुम्हाला माहितीच आहे मैत्रिणींनो, happy womens creates happy home. ज्यावेळेला महिला खुश असते त्यावेळेला घर आनंदात असतं. पण ती स्त्री आनंदी राहण्यासाठी तिला स्वतःसाठी जागा हवी ना. ती स्त्री आनंदी राहण्यासाठी तिला स्वतःच्या मनाला देखील सांभाळावं लागेल ना. तर आज स्वतःला एक वचन द्या मैत्रिणींनो, मी इतरांना मदत नक्की करेन, पण ती करताना स्वतःला मात्र विसरणार नाही. मग असं जर केलं तर तुमचं जीवन guilt सुंदर होऊ शकतं. फक्त स्वतःला हो हो म्हणायला शिका. असं तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.